तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पालघर दौऱ्यावर आहेत पहिली सभा त्यांची डहाणू येथे झाली डहाणू नगर परिषदेवर परिवर्तनाचा भगवा विकासाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि ज्यांनी फॉर्म मागे घेऊन पाठिंबा दिला त्या सर्व उमेदवारांचं त्यांनी कौतुकदेखील केलेलं ला आहे लाडक्या बहिणींनी सत्ता उलथवून टाकली त्यांचं देखील त्यांनी कौतुक केलेलं आहे डहाणूचा समुद्र जेवढा मोठा आहे त्याच्यापेक्षा इथल्या माणसांची मनं मोठी आहेत अशा पद्धतीनं त्यांनी लोकांना संबोधित करत असताना सांगितलं तीन तारखेला हा एकनाथ शिंदे गुलाल उधलायला आल्याशिवाय राहणार नाही आणि लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही ही काळ्या दगडावरची भगवी रेग आहे असा देखील उल्लेख त्यांनी यावेळी केला पद सत्ता येते जाते पण नाव गेलं की परत येत नाही आणि डहाणूमध्ये परिवर्तनाची नांदी सुरू झालेली आहे दोन तारखेला मतांच्या माध्यमातून तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या अशा सर्व गोष्टी त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितल्या आहेत एकूणच एकनाथजी शिंदे काय म्हणाले पाहूया छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी डहाणू नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस च आयोजन या ठिकाणी आहे आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्र लकुमाच्छी याचा मी स्वागत करतो आणि आपले दुसरे उमेदवार जागृती जतीन मायावंशी भावेश व्रजलाल देसाई किरण चमनबाई पटेल लक्ष्मी विशाल मोरे अस्मिता संतोष बारी दीपेश छगन राजपूत माधुरी हरेश डोडी अशोक पाल्या माी रश्मिता राजू धोडी सविता जयप्रकाश बुजड सईद रशीद शेख आशा अरुण फाटक वरुण राजा राजेश पारेख आदेश शिन शिनवार धांगडा कृपाली जितेंद्र पाटील चंद्रकांत लक्ष्मण खुताडे रेखा अतुल माळी कीर्ती आनंद मेहता शमी निजामुद्दीन पिरा धर्मेश राजेंद्र माच्छी स्नेहा वैभव मर्दे बिजल बबला मच्छी तन्मय शशिकांत बारी संतोष सोमा पवार झाले काय आता एवढे उमेदवार आणि एवढे तुम्ही सर्व एवढे रस्त्यावर उतरले तर समोर विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही आणि मागे घेणारे उमेदवार पण खूप आहे त्यांनाही मी मनापासून अभिनंदन करतो हफीजू खान संजय पाटील मिलिंद मावळे रमेश पाटील पूजा धोडी विजय सगळ्यांना घेऊ का विजय विनोद सोनी सूरज जयस्वाल संगीता माची मिलन अश्विनी माची भाविन पारे कमलेश शाह लता धोडी प्रियंका भरवाड आशा हवलदार सिंग रजपूत रुचिता ओजेश पाटील विशाल माच्छी पंकज जयस्वाल रवींद्र कोरे संदीप चौबळ दीपिका दिलीप दुबळा मिलिंद बारी मुफीज मिर्झा या सर्व लोकांनी या ठिकाणी आपले उमेदवार मागे घेऊन आपल्या अधिकृत उमेदवारांना मदत केलेली आहे पाठिंबा दिलेला आहे मी त्यांचं ज्यांनी मागे घेतलं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना हेही सांगतो इथं या डहाणू नगर परिषदेवर परिवर्तनाचा भगवा विकासाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि त्यावेळेस हे लोक ज्या लोकांनी योगदान दिलं आहे त्यांची देखील राजेंद्र आपल्याला त्यांची जाणीव ठेवून त्यांना पण वेगवेगळ्या ठिकाणी वेग आपल्याला न्याय द्यायचा आहे वेगवेगळ्या ठिकाणी वेग न्याय द्यायचा आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज इत सगळे उप उपस्थित आहेत ए बाबा पत्रकार लोकांनी जरा थोडा आमच्या लाडक्या बहिणींना जर दिसू <स्थाँगा> दे लाडक्या बहिणी इतिहास घडवतात बरोबर ना या महाराष्ट्रामध्ये सत्ता उलटून टाकण्याचं काम माझ्या लाडक्या बहिणींनी केलं लाडके भाऊ पण पाठीशी होते आणि म्हणून माझ्या सर्व लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके ज्येष्ठ सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो मनापासून आपलं अभिनंदन करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो की या डहाणूमध्ये समुद्र जितका मोठा आहे त्यापेक्षा इथल्या तुमच्या माणसांची मन मोठी आहेत मन मोठी आहे आणि म्हणून मी तुम्हाला भेटायला आलो आहे संवाद साधायला आलो आहे शुभेच्छा द्यायला आलो आहे खरं म्हणजे गेले अनेक वर्ष मागासलेला तालुका आता विकासाच्या वाटेवर गेल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला मी द्यायला आलेलो आहे आणि म्हणून या सभेला एवढ्या प्रचंड गर्दी उसळली आहे यावरून राजेंद्र माच्छी आणि त्याचे सर्व उमेदवार यांचा विजय पक्का आहे हे मला या ठिकाणी आपण दाखवून दिलेला आहे आणि म्हणून या सर्व लोक जे आहेत यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे यामध्ये अनेक लोक इच्छुक होते डॉक्टर आपले अमित नहार होते मीर कुठे गेलं मिर होते रवींद्र फाटक होते एवढे लोक इच्छुक होते अजून कोण होता का अरे सगळे इच्छुक तर तुझ्या बाजूला आहे सगळे त्यामुळे तुझी जीत पक्की आहे हा खर म्हणजे खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो आता मी निकालावर नाही बोलणार मी आता विकासावर बोलणार आहे कारण निकाल मला माहित आहे काय लागणार निकाल तीन तारखेला राजू माच्छी आणि त्यांचे सर्व सोबती विजयी झाल्याशिवाय आणि तीन तारखेला एकनाथ शिंदे गुलाल उधळायला आल्याशिवाय राहणार नाही आणि मी अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना जे काम केलं ते तुमच्या समोर आहे विकासाचे गंगा आपण आणली एकीकडे विकासाचे प्रकल्प राबवले दुसरीकडे कल्याणकारी योजना माझी लाडकी बहीण योजना विरोधकांनी बंद पाडण्याचा प्रयत्न केला कोर्टामध्ये गेले बोले खोटा है, चुनावी जुमला आहे परंतु एकनाथ शिंदेने शब्द दिला की शब्द पाळतो आणि माझ्या लाडक्या बहिणी योजना सुरू झाली आता लोक आपोआप पसरवतात लाडकी बहीण योजना बंद होणार बंद होणार बंद होणार पण मी सांगतो लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही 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 ही काळ्या दगडावरची भगवी रेग आहे तो कमिटमेंट करता नाही अरे एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता आणि म्हणून मी आपल्याला शब्द द्यायला आलोय कि की डानू मागे पडला आहे दानूला आपल्याला पुढे न्यायचं आहे ना दानूतले प्रश्न सोडवायचे आहेत ना चिकूवाले शेतकऱ्यांचं काय काय प्रॉब्लेम आहे ते सोडवायचे आहेत ना उद्योग इकडे आणायचे आहेत ना लाडक्या बहिणीची योजना सुरू ठेवायची आहे ना आपल्या भागामध्ये उद्योग खातं देखील आपल्याकडे आहे उदय सामंत आपले उद्योग मंत्री आहेत मी त्यांना लगेच सांगतो आपल्या नेते लोकांना बोलायला आणि इकडे उद्योग कसे वाढतील यासाठी आपण प्रयत्न करू तुमचा एक विषय होता युनिफाईड टी आर कुठे गेला रे मच्छीमारांचा काय विषय आहे आता तू तर नगराध्यक्ष होणार ना मग मा मच्छीमारांचा पहिला सोडाव हो मच्छी प्रश्न आणि जे जे विषय आहेत जुन्या घरांचा विषय आहे जागेचा विषय आहे पट्टे गायत त्याचा विषय आहे हे सगळे विषय जे आहेत हे सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही खरं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगतो विकास हा सगळ्यांना समतोल झाला पाहिजे आज पालघर जिल्ह्यामध्ये विकासापासून दानू वंचित आहे हा दानू वंचित आहे ना आता दानूला सगळ्यात नंबर एकला करायचं आपल्याला एक नंबर आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो या आधीच्या लोकांनी काय केलं त्याच्या मी काय बोलायची गरज आहे का तुम्हाला ते सगळं माहीत आहे ना इतिहास सगळा माहीत आहे ना आतून बाहेरून सगळं माहीत आहे ना त्यामुळे मी त्याच्यावर काय बोलत नाही पण मी तुम्हाला एवढंच सांगतो हा राजू आहे हा आहे हा लोकांच्या घराघरात जाणारा कार्यकर्ता आहे राजू हा बाळासाहेब दिगे साहेबाचा शिलेदार आहे राजू ऑफिस मध्ये बसून आदेश देणारा नाही त्याला तर ऑफिस पण नाही वाटत चलता फिरता ऑफिस आहे त्याच आणि म्हणून असा कार्यकर्ता तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून मिळणार आहे राजूला भेटायला तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागणार नाही आणि घ्यायला लागली तर मम्मी त्याचं कान पकडेन कारण मला भेटायला पण अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही मुख्यमंत्री असताना पण आणि आत्ता पण आणि म्हणून राजू सर्वांना सोबत घेऊन काम करेल सर्वांना विश्वासात घेऊन काम करेल हे जे जे सगळे इच्छुक होते मगाशी मी सगळ्यांची नावं घेतली या सगळ्यांना सोबत त्यांचं मार्गदर्शन घेऊन या डहाणूला विकासाकडे नेण्याचं काम राजू केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मी आपल्याला देतो आणि या ठिकाणी डहाणू मध्ये नैसर्गिक संपत्ती आहे तिला राखण करायची आहे वाढवायची आहे हा निसर्ग जो आहे तो या ठिकाणी त्याच वरदान आहे ते, ते आपल्याला कायम ठेवायचं आहे आणि म्हणून त्याला देखील सर्वांगीण विकासाला राजू प्राधान्य दिल्याशिवाय राहणार नाही खरं म्हणजे राजू नगराध्यक्ष म्हणून नाही तर डहाणूकरांचा सेवक म्हणून काम करेल दानु आवाज म्हणून काम करेल हा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो मी मुख्यमंत्री असताना लोक मला म्हणायचे चीफ मिनिस्टर सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो म्हणजे कॉमन मॅन आता मी डी एम आहे आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे पद येतात जातात पुन्हा येतात सत्ता येते जाते पुन्हा येते पण नाव गेलं की परत येत नाही आणि म्हणून राजू महाची आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून मी अभिनंद आमदार पण आहेत आपले भुसारे भुसार आहेत आनंदभाई आहेत गावित साहेब आहेत आपला श्रीनिवास आहे ताई आपल्या आहे महिला आघाडी आहे युवासेना आहे इकडं आपला अमित घोडा आहे सगळे लोक आपल्या मनशाताई आहेत सगळ्यांची नावं घेत नाही जगदीश वगैरे सगळे सगळे लोक आहेत आज सगळ्यांना मी एकच सांगायला आलो आहे तुमची एकजूट जी आहे तुमची एकजूट ही कायम ठेवा ही एकजूट विकासाची वाटचाल घडवणारी एकजूट ठरेल विकासाकडे नेणारी ही एकजूट ठरेल आणि म्हणून मी कृतीला महत्व दिलं आहे तुम्हाला माहीत आहे मी मुख्यमंत्री झाल्यापासून माझ्यावर आरोप प्रत्यारोप लोक करत होते असंविधानिक मुख्यमंत्री अस बाह्य मुख्यमंत्री पण मी काही डरलो नाही मी घाबरलो नाही मी एकच केलं मी आरोपाला टीकेला आरोपाने उत्तर देणार नाही तर कामातून उत्तर देईन आणि मी कामातून उत्तर दिलं म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिले आणि <coughs> म्हणून मी आपल्याला जास्त बोलत नाही मी तुम्ही बघा दोन तारखेला दोन तारखेला आपल्याला महत्वाचं काम करायचं एक दिवस फक्त तुम्हाला महत्वाचं काम करायचं आहे काय झालं बाबा कोण मध्ये गडबड करतोय का आवाज बनतो एकनाथ शिंदेचा आवाज हे माझी जनता आहे तोपर्यंत तो कोणी बंद करू शकत नाही आणि म्हणून मी कधी या ठिकाणी काम करताना कधी डावं उजवं करत नाही मी मुख्यमंत्री असताना देखील मुख्यमंत्री सहायता निधीमधून जवळपास साडे चारशे कोटी रुपये सत्तर हजार रुग्णांना वाटले सत्तर हजार रुग्णांचे जीव वाचले मी अनेक विकासाचे प्रकल्प केले अडीच वर्षामध्ये या राज्याला सर्व क्षेत्रामध्ये नंबर एक करण्याचं काम केलं उद्योग आणले पायाभूत सुविधा आज देशामध्ये सगळ्यात जास्त पायाभूत सुविधांचं काम या महाराष्ट्रामध्ये आहे जी डी पीमध्ये मध्ये नंबर एक आहे महाराष्ट्र उद्योगामध्ये नंबर एक आहे स्टार्टअपमध्ये नंबर एक आहे या ठिकाणी सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर एक महाराष्ट्र ठेवण्याचं काम माझ्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केलं आणि म्हणूनच कामाच्या जोरावर कामाची पावती माझ्या सर्व लाडक्या बहिणी भावांनी शेतकऱ्यांनी सगळ्यांनी दिली आणि इतिहास घडला तुमच्या एकनाथ शिंदेने फक्त ऐंशी जागा लढवून साठ जागा जिंकल्या साठ विधानसभा आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतोय की आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्याला विकास पाहिजे डेव्हलपमेंट पाहिजे तर राजू माच्छी आणि त्यांच्या टीमला आपल्याला विजयी करायचा आहे आणि म्हणून हे दोन तारखेच पुण्याच काम आपण केलं पाहिजे बाकी तुम्ही एक दिवस काम करा एक दिवस मतदानासाठी काढा आणि कार्यकर्त्यांना मी एवढं सांगतोय की तुम्ही सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करा सगळं बाजूला ठेवा विकास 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 म्हणजे डेव्हलपमेंट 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 हे एकच नाव डोळ्यासमोर ठेवा तुम्हाला खऱ्या अर्थाने मुलाबाळांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे असतील तुमच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे असतील तर इथे डेव्हलपमेंट शिवाय पर्याय नाही आणि म्हणून माझ्याकडे इथे चिठ्ठी आली आहे किनारपट्टी लगत असलेली मच्छीमारांची घरं नियमाकुल करण्याचा एक प्रश्न आहे तो देखील निर्णय आम्ही घेणार त्यांना नियमाकुल करणार कारण नव्या मुंबईत देखील गरजेपोटी घर गर बांधली त्याला देखील नियमाकुल करण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलं सगळ्यात महत्वाचा मुद्दा डहाणूकरांचा युनिफाईड डी आर जो आहे सी पी आर आज प्रलंबित आहे पण मी तुम्हाला शब्द देतो नगर विकास खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे हा एवढी सिपार मंजूर केल्याशिवाय राहणार नाही हे देखील आपल्याला सांगतो एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नगर परिषद अस्तित्वात आहे पण आज तागत नगर परिषद भवन आहे का नाही आहे म्हणजे भाड्यावर आहे बाकी लोकांचे बंगले मालकी हक्काचे आहेत बरोबर ना आणि म्हणून हे देखील आपल्याला नगर परिषद नगर आहे हे झाल्या झाल्या तुम्हाला हे नगर परिषद भवन जिथून लोकांना न्याय मिळेल ते दिलं जाईल तिथल्या सगळ्या अडचणी दूर केल्या जातील डेव्हलप बाग आहे गार्डन काय मग तुमच्याकडे अरे लोकांना गार्डन पाहिजे मैदान पोरांना खेळायला पाहिजे हे hey, देण्याचं काम एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही <प्ण>। नगर परिषद क्षेत्रात झेडपी शाळा नगर परिषद घेऊन त्यांचा संपूर्ण आधुनिक दर्जेदार विकास केला जाईल हे केला जाईल कारण शिक्षण महत्वाचं आहे शिक्षण महत्वाचं आहे त्याला देखील आपल्याला प्राथमिकता देऊ प्रत्येक विभागामध्ये मोल्ला क्लिनिक आम्ही इकडे नाही आहे का मी मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केलाय त्याची सगळे जे काही या भागात डानूसाठी जेवढी आवश्यकता आहे इथं देखील चालू करू सार्वजनिक विभाग आपल्याच मंत्र्याकडे आहे प्रकाश आंबेडकर कडे आहे त्याला देखील मी सूचना देतो आणि म्हणून तरुणांसाठी मल्टी स्पोर्ट ग्राउंड आताच बोललो मी ऑलिम्पिक साईज स्विमिंग पूल आवश्यक आहे अरे यांच्या जीवनामध्ये बदल घडवाल की नाही किती वर्ष यांनी असंच जगायचं किती वर्ष असेच काढायचे त्यांना पण जीवनाचा या ठिकाणी राहण्याचा आनंद घेणं त्यांचा अधिकार आहे आणि म्हणून हाऊसिंग डिपार्टमेंट पण माझ्याकडे आहे इथं हाऊसिंगच्या माध्यमातून गृहनिर्माणच्या माध्यमातून जे जे काही प्रकल्प उभे करता येतील तेही आपण केल्याशिवाय राहणार नाही हाही शब्द मी आपल्याला देतो प्रदूषण मुक्त उद्योग धोरण राबवून रोजगार उदय सामंत मी मगाशी बोललो राजूला उदय सामंत यांना सांगतो एक बैठक घ्या आणि या ठिकाणी प्रदूषण मुक्त उद्योग धोरण राबवून रोजगार निर्मितीला चालना देण्याचं चा काम आपण करू आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो कि डहाणूमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात एका धिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात अहंकार तर रावणासारखा अहंकार होता रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे आणि तुम्हाला दोन तारखेला तेच काम करायचं आहे तेच काम करायचं आहे आणि म्हणून जे भ्रष्टाचार संपवायचा आहे या ठिकाणी विकासाला आणायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की पुन्हा एकदा मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो जमिनीशी जोडलेला अतिशय गरीब मेहनती आणि गरिबांसाठी रात्रंदिवस उपलब्ध असलेला हा अशा प्रकारचा राजू तुम्हाला पण नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून दिलेला आहे आणि म्हणून ये दोन तारखेला राजू मच्छी यांची निशानी बाण आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्या ज्या ज्या निशाण्या आहेत या सर्वावर आपल्याला शिक्का मारायचा आहे बटन शिक्का नाही बटन बटन दाबायचं आहे माझ्या लाडक्या बहिणीनं माहीत आहे लगेच बोले ना बटन आणि म्हणून लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो तुम्ही चमत्कार घडवू शकता तुमचा चमत्कार आम्ही विधानसभेत पाहिलेला आहे विरोधकांनी सगळे स्वप्न बांधले होती परंतु तुम्ही त्यांची स्वप्न स्वप्न धुळीस मिळवली चारी मुंड्या चित करून पुन्हा महायुतीचं सरकार आपण आणलेलं आहे आणि हे डानू तर तुमच्यासाठी सोपं आहे तुम्ही एकदा ठरवलं की कोणीही आला तरी सुद्धा तो आपला विजय रोखू शकत नाही आपला विजय पक्का आहे फक्त सगळ्यांनी मिळून डोळ्यात तेल घालून आपल्याला काम करायचं आहे एवढंच मी आपल्याला सांगतो पुन्हा एकदा मनापासून आपल्याला मी धन्यवाद देत असताना या ठिकाणी फक्त आणि फक्त आमचा अजेंडा जो आहे हा अजेंडा फक्त डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट मला मगाशी काही व्यापारी भेटले काही विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोक भेटले त्यांनाही मी सांगितलं त्यांनाही पाहिजे या भागामध्ये डहाणू मध्ये परिवर्तन परिवर्तन पाहिजे ना सगळ्यांना बदल पाहिजे विकास पाहिजे मग सगळ्यांनी हात वर करून सांगा आम्हाला परिवर्तन पाहिजे ही परिवर्तनाची नांदी या डहाणू मध्ये सुरू झालेली आहे दोन तारीख दोन तारखेला सगळ्यांनी एक दिवस द्या राजू माच्छी आणि त्यांचे सर्व सहकारी पाच वर्ष तुमची सेवा करतील हा शब्द देतो पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र